शुभ आणि आरोग्यदायी सकाळ आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपण सर्वच जण आरोग्याच्या दृष्टीने पावलं उचलण्याच्या शपथा घेतो. पहिली पायरी करतो ही पूर्ण. कुठली ती पहिली पायरी? चाचण्या, रक्त तपासणी, शारीरिक तपासणी, डॉक्टरकडून इतर चाचण्या म्हणजे ECG, stress taste वगैरे सर्वच जण करतात किंवा कंपनी करून घेते. पण दुसरी पायरी, हे रिपोर्ट आल्यानंतर हे डॉक्टरकडून तपासून घेणे, याला मात्र विलंब लावण्यात येतो. कधी कधी वाईट रिपोर्ट दिसतात तरीही विलंब लावण्यात येतो. मला आढळून आलेली दोन कारणे. एक, फक्त कंटाळा. तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला तर त्याच्यामध्ये कंटाळ्याच्या पिरियडमध्ये, कंटाळ्याच्या काळामध्ये त्या मुलाला हार्ट अटॅक पण आला. आज जाऊ उद्या जाऊ, हा कंटाळा. दुसरं कारण म्हणजे आपण स्वीकारतच नाही की मला काही असं झालेलं आहे. छे छे, माझ्याकडे बरेच पेशंट येतात. छे छे, मी नाही सुरू केली, रक्तात साखर खूप आहे, ब्लड प्रेशर पण वाढलेलं आहे, पण मी काही औषधं सुरू करणार नाही, मला नाही वाटत असं काही झालंय. आणि मग हे जे न स्वीकारण्याची पद्धत आहे ना, जिथं अत्यंत गरज आहे औषधे सुरू करण्याची, माझ्या मते हा बॉम्ब ठेवण्यासारखा आहे शरीरामध्ये, कधी फुटेल नेमका माहीत नाही. बॉम्बला निकामी करायला हवं औषधाने. मग आपण जीवनशैलीत बदल करू, आहारात बदल करू, औषधे घेऊ आणि हळूहळू औषधाचं प्रमाण कमी होईल. ही दुसरी पायरी डॉक्टरला दाखवण्याची लवकरात लवकर पूर्ण करा आणि स्वीकारा. आता तिसरी पायरी, आपल्या जीवनशैलीनुसार, हे जे रिपोर्ट्स आले त्यानुसार, आपल्या कामाच्या ताणानुसार, आपल्या वयानुसार, आपल्या जीवनशैलीमध्ये, आहारात, आपल्या एक्झरसाइजमध्ये, म्हणजे जो काय व्यायाम करतो त्याच्यामध्ये पूरक असा बदल करून घेणे, हे तज्ज्ञाकडून बदल करून घ्यायला हवा. आम्ही जीवनशैलीचं स्क्रीनिंग करतो, म्हणजे त्याची एक तपासणी करतो आणि मग या सगळ्यानुसार ते बदलण्याचा आपण प्रयत्न करतो. ही जी तिसरी पायरी, नुसते औषधं घेऊन होणार नाही. तिसरी पायरी जीवनशैलीचा बदल अत्यंत अत्यंत उपयोगी आहे. आता चौथी पायरी म्हणजे नियमितता. मी इथे पाहते 2 महिन्यानंतर पुन्हा रिपोर्ट केल्यानंतर बऱ्यापैकी ते रिपोर्ट नॉर्मल येतात.
आणि पेशंट पहिला प्रश्न मला सांगतो, आता मी माझी पूर्वीची नॉर्मल lifestyle जगू का? मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते, ही आता lifestyle, ही जीवनशैली नॉर्मल आहे, हा आहार नॉर्मल आहे, पूर्वीचा आता आपल्याला सोडायला हवा. थोडेफार बदल आपण करतो, कारण आता चाचण्या नॉर्मल आलेल्या असतात, नीट आलेल्या असतात, पण नियमितता फार महत्वाची. नाहीतर काय होईल, पुन्हा पुढच्या वर्षी तेच प्रॉब्लेम आपल्या रिपोर्टमध्ये, तेच वाईट रिपोर्ट येतील. म्हणून पूर्ण वर्ष, रादर वर्षानुवर्ष जीवनशैलीमधील, आहारामधील, झोपेच्या वेळामधील, व्यायामामधील बदल फार आवश्यक ठरतात. मी तर म्हणेन ह्या पुढे जाऊन चौथी पायरी पण केली पाहिजे. वर्षानुवर्षे जरी आपलं सगळं आता आपल्याला वाटतंय की नियमित झालं आहे, नॉर्मल आलेलं आहे, तरीही आपण वर्षानुवर्षे सगळ्या चाचण्या केल्या पाहिजे. म्हणजे आपल्या शरीरात घडणारे बदल आपल्याला कळतील. कंपन्याकडे आता आम्ही इथे सॉफ्टवेअर वापरतो, जे की कंपन्याकडे वर्षानुवर्ष त्यांच्या लोकांची आपण चाचण्या करतो आणि पाहतो की कसा त्याचं स्वास्थ्य चांगलं चांगलं होत आलेलं आहे. आणि मग त्या लोकांचं कॉन्सन्ट्रेशन म्हणजे एकाग्रता वाढते, काम करण्याची क्षमता वाढते. त्यासाठी वर्षानुवर्ष चाचण्या करणे हे पण शेवटची आणि पाचवी आपली पायरी पूर्ण करणं महत्त्वाचे आहे. थोडक्यात 5 पायऱ्या. पहिली, रक्ताची तपासणी, इतर चाचण्या. दुसरी, डॉक्टरला दाखवून आवश्यक ते औषधे घेणे. तिसरी, आपल्या जीवनशैली, आहार, झोप आणि व्यायाम ह्यात बदल करून घेणे. चौथी, नियमितपणे हे वर्षानुवर्ष पाळणे. पाचवं, सतत आपल्या टेस्ट दरवर्षी ह्या सगळ्या चाचण्या परत परत करून घेणे. जर ह्या पाचही पायऱ्या वापरल्या तर नक्कीच आपलं स्वास्थ्य अतिशय सुंदर राहील वर्षानुवर्ष. नमस्कार.